न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली. शहरातील विविध पक्ष, सामाजिक संघटना, प्रशासन यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
चॅनलला देणार आहे. अख्ख्या चॅनलला येईल आता हे. आज तक सगळे व्यवस्थित घ्या बरं का.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ
साहेब आतला बाहेर आला.
जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.
अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
कुठल्याही महापुरुषाची जयंती किंवा पुण्यतिथी असेल तर नुसतंच धांगाधेंगा करून, मिरवणुका काढून, नुसत्याच घोषणा देऊन याचा उपयोग, याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्या महान पुरुषाचं, त्या महान व्यक्तीचं जे कार्य आहे ते कार्य समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे. जयंती आणि उत्सव, जयंती आणि पुण्यतिथी साजरा करण्यामागे उद्देश हा असला पाहिजे की त्या महान व्यक्तीचं, महापुरुषाचं जे काही कार्य आहे आयुष्यातलं, ते कार्य समाजामध्ये आणि विशेष करून पुढच्या पिढीसाठी हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे, लोकांमध्ये ती चर्चा केली पाहिजे. नुसत्या मिरवणुका काढून, गोंधळ करून, उड नुसत्या उड्या मारून आणि त्यामुळे असं साजरं करणं यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे त्यांचं कार्य समाजाच्या विशेष करून पुढच्या पिढीला समजलं पाहिजे, अशा तऱ्हेने साजरं कराव्यात असं माझं स्वतःचं मत आहे.
आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे या थोर पुरुषांना मी अभिवादन करतो. आणि आज ज्यांची जयंती आहे असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. आणि ह्या जयंतीच्या निमित्ताने सर्व श्रीरामपूरकरांना आणि तालुक्यांच्या तमाम जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी समितीच्या वतीने वर्षानुवर्षे एक मागणी आहे, सरकार कुठल्या पक्षाचं आहे कुठल्या पक्षाचं नाही, पण या ठिकाणी एक खंत वाटते. एक देशाची गायिका लता मंगेशकर यांना भारतीय पुरस्कार मिळाला, मिळाल्याबद्दल दुमत नाही. एक क्रिकेट टप्पू सुनील गावस्कर यांना पुरस्कार मिळाला, यांना देखील मिळाल्याबद्दल आमचं दुमत नाही. पण ज्या माणसाने अख्खं आयुष्य चळवळीच्या माध्यमातून दीड दिवस शिक्षण झालेले अण्णाभाऊ साठे आज रशियासारख्या ठिकाणी गेले. रशियामध्ये अण्णाभाऊ साठ्यांचं काम आहे. महाराष्ट्राची जी चळवळ आहे, ही चळवळ जी आहे आज नाव आपण घेतो, हे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्राची चळवळ म्हणून आज बघितल्या जाते. आणि म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आमची अशी शासनाला विनंती आहे की यांना खऱ्या अर्थाने भारतरत्न पुरस्कार हा शासनाने दिला पाहिजे.
हा पुरस्कार मिळवण्यासाठी शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाले, मोर्चे झाले, शासनाकडे पाठपुरावा केला, पण तरी त्या ठिकाणी पुरस्काराचा ही दखल घेतलेली नाहीये. आणि म्हणून एकशे पाच जयंतीच्या निमित्ताने शासनाला आम्ही विनंती करतो, त्यांचे मनपूर्वक आभार देखील आम्ही या ठिकाणी.
तसेच शहरातील De Paul English medium school येथेही अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
इकडं
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.